बातमी डोंबिवली MIDC स्फोट संदर्भात मालती आणि मलय मेहताला नाशकातून अटक केली गेली आहे. डोंबिवली दुर्घटना प्रकरणी मालती मलयवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा दाखल केला आहे. डोंबिवली MIDC मध्ये मोठा स्फोट झाला होता. यामध्ये एकूण 8 जणांचा मृत्यू झाला होता, तर जवळपास 31च्या आसपास इथले कामगार हे जखमी झाले होते. त्यानंतर आता या कंपनीच्या मालकावर मालती आणि मलय मेहता यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे.
ठाणे क्राईम ब्रँचचे युनिट 4चे श्री कोळी साहेब आणि त्यांची सर्व टीम आज इथं पंचवटी येथे दाखल झाली होती. आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता या मिळून आलेले आहेत. ते युनिट 4चे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत. सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
हा भाग रहदारीचा भाग झालेला आहे, रेसिडेन्शियल भाग झालेला आहे. म्हणून इकडचे जे घातक हजार्डस केमिकल युनिट जे आहेत त्यांना दुसरीकडे शिफ्ट करण्याचं ऑलरेडी प्लॅनिंग झालेलं आहे. म्हणून याच्यानंतर माझी MIDC देश आणि जे असोसिएशन आहे त्यांच्यासोबत बैठक आहे आणि ते लवकरात लवकर आपण कसं करायचं त्याच्यावर आमच्या आणि जसं CM साहेबांच्या सूचना आहेत की इकडचे जे हजार्डस केमिकलचे जे युनिट आहेत ते इथून शिफ्ट करणारच आणि त्याच्यासाठी पण हे सगळं सामंजस्यनी झालं पाहिजे. त्याच्यासाठी मला आज त्यांनी सांगितलं की तुम्ही व्हिजिट करा.
आज NDRF मार्फत आणि आमच्या लोकांच्या सहाय्याने इथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. आतापर्यंत आपल्याला कालपासनं 8 बॉडीज इथे सापडलेले आहे आणि आज हे रेस्क्यू ऑपरेशन जो आहे संध्याकाळपर्यंत आम्ही कंप्लीट करतो, जेणेकरून कुठलेही माणूस जर आम्हाला इथे सापडले तर त्यांचं योग्य उपचार किंवा कारवाई करतो.
आज काही सकाळी मृतदेह सापडले का?
आपले टोटल आतापर्यंतचे 8 सापडलेले आहेत कालपासून.
आणि जखमींची संख्या किती आहे?
जखमी 64 लोक आहेत, त्यापैकी 4 लोक ICU मध्ये होते, पण ऑल are stable.